वणीमध्ये स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. वणी शहरामध्ये शंभू जन्मोत्सव समितीच्या वतीनं स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. शिवनेरी चौकामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम या ठिकाणी मृत पावलेल्या 26 जणांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीनं कार्यक्रम पार पाडण्यात आला. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. महेंद्र बोरा, रविकुमार सोनवणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. शंभू जन्मोत्सव समितीच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, आबासाहेब देशमुख, प्रशांत कड, किरण गांगुर्डे, बबिता सूर्यवंशी, राकेश थोरात, अमोल देशमुख, जमीर शेख, नितीन जोटिंग, बाबासाहेब घडवजे, जगन वाघ, राहुल गांगुर्डे, मनोज थोरात, राजेंद्र देशमुख, संतोष सातपुते हे उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.